नमस्कार, LEarn Computer Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ खूप छोटा आहे आणि क्विकली आपण याच्यामध्ये दोन फॉर्म्युले शिकणार आहोत, ज्याच्यामध्ये की ज्याचा वापर करून तुम्ही करंट डेट आणि करंट डेट आणि टाइम डाटा शीटवरती घेऊ शकता, ज्याचा वापर करून तुम्ही बिलवरती किंवा आणखीन कोणत्या ठिकाणी इनव्हॉइसवरती तुम्ही हा फॉर्म्युला वापरून करंट डेट आणि टाइम टाकू शकता. त्याच्यासाठी सर्वात पहिले आपण बघूया करंट डेट म्हणजे आजची डेट इथे कशी एंटर करायची. Is equal to टाकायचं T O D Y today. हे बघा तुम्हाला इथे दिसेल today returns the current date format as a date. इथे डबल क्लिक करतो आणि एंटर प्रेस करा. तुम्ही बघा आजची तारीख इथे आलेली आहे सव्वीस सात दोन हजार चोवीस. आणि आता डेट आणि टाइम जर पाहिजे असेल तर त्याच्यासाठी आपण काय करणार, is equal to press करणार एन ओ डब्ल्यू नाव. याच्यामध्ये बघा नाव हा फॉर्म्युलामध्ये returns the current date and time formatted as a date and time. Time आणि डेट याच्यामध्ये दोन्ही पण येते, हा फॉर्म्युला आहे. डबल क्लिक करा आणि हे बघा करंट डेट आणि टाइम, ब्रॅकेट क्लोज पण करा आणि एंटर प्रेस करा. आता हे, हे बघा आलं इथं करंट डेट आणि टाइम इथं दोन्ही पण आलं. तर या दोन फॉर्म्युलाचा वापर करून तुम्ही करंट डेट किंवा करंट डेट आणि टाइम हे दोन्ही स्प्रेडशीटवरती घेऊ शकता, शीटवरती या घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.